माझं नाव आशिष नागपुरे. सर्वांना माझा नमस्कार. काही दिवसापासून बैठकीमध्ये एक ट्रेंड सुरू झाला, खूप वाईट वाटते. अं, आपण काय करतो की वारंवार इथे काकाजी सांगतात की रडा नको, त्यानंतर आपण इथे परमेश्वराला सांगतो की बाबा इथे स्वयं उपस्थित आहे. मग आपण इथे अनुभव सांगण्या सांगण्यासाठी उभे होतो की बाबाला दुखी करण्यासाठी उभे होतो? तुम्ही विचार करा. बाबांनी सांगितलंय की बैठकीमध्ये बैठक का बरं दिली? ज्ञान पररस मररस योगी. परीस हा एक धातू आहे, त्याला लोखंडाचा स्पर्श होता बरोबर तो सोन्यासारखा होतो. बाबाला हे शब्द आठवले, बाबांनी बैठक सुरू केली. बाबाला बैठक कारण हे होतं की ते एवढे सेवक बसतात, प्रत्येक सेवक अ- अनुभव सांगू शकत नाही, तो भीतो. एखाद्या सेवकाला जर एखादी दुःख असलं, त्याला तो अनुभव जरी त्यांनी जर इथे बैठकीत सांगितलं तर त्याचा अनुभव हा दुसऱ्याला माहिती पडतो आणि त्याला हे कळतं की ही चुकी मी केली. म्हणून बाबांनी म्हटलं तर बैठकीमध्ये तुम्ही आपले अनुभव सांगा, आपले घराणे नको सांगा. बाबाला भरपूर वाईट वाटत होतं, भरपूर वाईट. तुम्ही विचार करा, तुम्ही इथे आपल्या घरचे घराणे तर सांगता सांगता पण एवढे अंतःकरण फुटू फुटू तुम्ही रडता, वारंवार वारंवार सांगण्याचं तसं नको करा. तुम्हाला जर असं वाटते की मी बैठकीत जाऊन बाबाला दुखी करतो तर तुम्ही बाबाला दुखी करा आणि स्वतःही दुखी व्हा. वाईट वाटतं गोष्टी वारंवार सांगू नये. माझ्या बाबाला तुम्ही दुखी करण्याचा अर्थ काय? का बरं दुखी करता? तुम्ही आपले अनुभव सांगा, नसेल अनुभव नको सांगा, बसून राहा, दुसऱ्याचे अनुभव ऐका. बरं, तेरा तारखेला जयताळा नागपूरला एक खूप खूप म्हणजे एक लाजीरवाणी घटना घडली. मला वाटते भरपूर सेवकांकडे तो व्हिडिओ आलाही असेल. मला तरी वाटलं आवर्जून सांगायचं वाटलं. तेरा तारखेला घडलं असं, सेवकांची मृत्यू झाली. त्याला जेव्हा घाटावरती नेण्यात आलं, जेव्हा ते चिता जाण्याची वेळ आली, त्यावेळेस त्याचा कार्यकर्ता, त्याचं डोंगरे नाव, मंडळाशी निगडीत, त्यांनी म्हटलं एका सेवकाला आदेश दिला की बाबा तू त्यांच्या घरी जा आणि बाबा हनुमानजीची प्रतिमा काढून आण. हे बाबा, हे आता तेरा तारखेची घटना आहे जयताळाची. तू त्याच्या घरी जा, बाबा हनुमानजीची प्रतिमा काढून आण, त्याला इथे चितेत चालायचं आहे. त्याला तिथे पाठवलं, तुम्हाला पुन्हा नाही माहिती. त्याला तिथे पाठवलं, त्यांनी ते फोटो काढून आणले. फोटो काढता काढता ते चाबीने ते फोटो जेव्हा खोलत होता तो ग्लास फुटला, प्रतिमा म्हणजे फोटो फुटून गेला, तो व्हिडिओ आहे. त्यांनी ते प्रतिमा, त्याची माळ आणि ते फुलं वगैरे घेऊन तो घाटावरती आला. एक जण घेऊन आला, दुसऱ्या सेवकाला दिलं, त्या सेवकाने त्याला त्या चितेवरती काढलं. अनुभव असा घडला की ज्या चितेवरती बाबा हनुमानजीची प्रतिमा जाळली ती चिता सकाळी पाच वाजतापर्यंत जळलेली नाही.
अजिबात जळली नाही. हा एवढा मोठा अनुभव आहे. बेसिकली नियम असा आहे की तुम्ही बाबा हनुमानची प्रतिमा अशी स्वाहा करू शकत नाही. तुम्ही त्याला एक रीतसर त्याला हवनमध्ये ते स्वाहा करावं लागते, पण त्याची एक रीतसर वेगळी आहे किंवा तुम्हाला मंडळात ते जमा करावं लागते आणि हा मंडळाचा कार्यकर्ता याच्या हाताने एवढी चूक झाली. त्यावेळेस जेव्हा घटना घडली त्यावेळेस तिथे भरपूर मोठे मोठे मार्गदर्शक जे म्हणतात ते तिथे उभे होते. हे असं करायला नको, पण त्याचं झालं. आणि त्यानंतर काही दिवसानंतर पुन्हा त्याच्या पत्नीचा ते व्हिडिओ जाहीर आला की बाबा हे कसं मी करायला लावलं. बघा ती तिचा नवरा पती परमेश्वर नेला. त्यानंतर ह्या सेवकांनी त्या कार्यकर्त्याच्या मूर्ख कार्यकर्त्याच्या ऐकून त्या कोटी काढली. आता ती पती परमेश्वर तर गेला, ती पंधरा दिवसाची गेली, बारा दिन नाही. त्यानंतर आता जी भगवंताची प्रतिमा गेली होती तीही नाही, ती कोणाकडे कोण जगणार? पहिला प्रश्न. आता ज्या कार्यकर्त्याला वाटलं की आता आपल्यावर येऊन राहिले बाबा सगळ्या गोष्टी, तर त्यांनी त्याच्या पत्नीला म्हटलं की तू आता असं सांग की मी मी सांगितलं असं करायला. आता तो तर कार्यकर्ता आहे ना, तो सेवक, तो कार्यकर्ता, जर तो खऱ्या इमानदारचा कार्यकर्ता, त्याला नियम माहिती आहे की प्रतिमा अशी स्वाहा करता येत नाही ते चितेवर. त्याच्यात त्याची पत्नी म्हणून राहिली आहे की बाबा तुम्ही याला आता स्वाहा करा, ते खरंच मरू शकते का? ती आपल्या दुखात आहे, तिचा परमेश्वर गेला आहे, ती खरंच मरू शकते का सर? या कार्यकर्त्यांनी तिला सांगितलं आता आपला गेम पिटला आहे, पुन्हा उलटी करा, तू असं सांग की मी सांगितलं. अरे भाऊ, जर तिने तुला सांगितली असतं तर तू तर कार्यकर्ता, तुला नियम समजते की प्रतिमा अशी करता अशी स्वाहा म्हणजे चितेवर जास्त येत नाही. असे हे एकशे एक धुरंधर कार्यकर्ते झाले आहेत. आणि मला असं वाटते त्याची चुकी आहे की त्या सेवकाची चुकी आहे. तो म्हणतो की त्यांनी आदेश दिला म्हणून, आदेश कोणाचा? कार्यकर्त्याचा. असा बाबाचा आदेश आहे का? आपल्यासोबत आणि असे भरपूर कार्यकर्ते आहेत. बघा, मला गोष्टी वाईट यासाठी वाटते की जन्म मार्गात झालाय, बाबाला पाहिलाय, बाबा आपल्या घरी आले, बाबा एकदम सोपी भाषेत सांगत होते. तर असे एकदम घुमून फिरून कधीच नव्हतं सांग. आणि ह्या ह्या अशा वेळेमध्ये तर बिलकुल नव्हते सांगत. आपल्याकडे अशा भरपूर कार्यकर्ते आहेत जे फक्त घुमवून राहिले. आणि ज्या कार्यकर्त्याबद्दल बोलत आहे, मला असं वाटतं पुन्हा अशी इन्फॉर्मेशन आली आहे की तो कार्यकर्ता दुसऱ्या सोबतला म्हणतो की तिथे ताण पण देऊ देऊ नको, जाऊ नको, तू मला ते ना आपण आपले कार्यक्रम करू. म्हणजे तो आपल्याच मार्गातला कार्य सेवकाला म्हणतो की तिथे तू जाऊ नको, ह्या गोष्टी होऊन राहिल्या. तर ह्या अनुभव ह्या गोष्टी शिकण्यात आल्या की अशा असे जर कार्यकर्ता जे तुम्हाला सांगून राहिले की असं करा, तर तुम्ही भगवंताने आपल्याला स्वयं बुद्धिमान बनवलं. मला नाही वाटत की तुमचं कोणाला मनाला असं पटलं असेल की असं जे झालं आहे घडलं ते एवढं भयानक होतं ते दृश्य, ते व्हिडिओ, ते सगळं काही तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर पाहाल, ज्या प्रतिमेत बाबा हनुमानची प्रतिमा दिसत होती ती खाली आहे, ग्लास फुटलेला आहे. ज्यांनी काढलं तो म्हणते भाऊ चुकी झाली, घरी जाऊन तिने माफी मागितली. आणि ज्यांनी ते चिते जाळलं त्याला जेव्हा तिथे उपस्थित सेवक होता त्यांनी जेव्हा त्याला फोन केलं की हे तू काय केलं, तर म्हणे हो भाऊ असं वाटते की चुकी झाली. नियम त्यालाही माहिती आहे की हे असं चितेवरती जाळता येत नाही, तरी त्यांनी ते सगळं केलं कोणाच्या म्हणण्यानुसार? कार्यकर्त्याच्या. म्हणून तुम्ही सावध राहा. असे जर कार्यकर्ता असेल जे सांगून राहिले असं करा तसं करा, तुमच्या मनाला ते नाही पटत तर अजिबात नको करा, because ते बाबांनी नाही सांगितलं, एकदम सोपी भाषा सांगितलं. बोलायचं तर भरपूर आहे, वेळ होते.
म्हणून मी इथेच संपवतो. पुन्हा एक कार्यकर्ता बोलते काय पण असू द्या, हे एवढं एवढं भारी होतं ते मला असं वाटतं तुम्हाला सांगतो. आणि सावध राहा, तो सांगून राहिला. असे काही आहे कार्यकर्ते, एका एल I C बाबा मागच्या सप्ताहात एका सेवकिकाने सांगितलं तिला भूत दिसत आहे, तिच्या घरी मोठे मोठे काय प्राणी दिसून राहिले. ती जेव्हा त्रासून तिथे गेली आणि त्रासून तिथे गेल्यानंतर मग तो म्हणते एल I C करा. हे खूपच उचित आहे. तुम्हाला हे तरी माहित आहे का बाबांनी का बरं कार्यकर्ता पद दिलं? बेसिकली हा हा माहित आहे का बरं कार्यकर्ता पद दिलं? कार्यकर्ता पद म्हणजे कार्यकर्ते याच्यासाठी बनवलं. एकदा बाबाच्या निवासस्थानी एक खूप दुरून सेवक आला, ही सत्य सत्य घटना आहे. खूप दुरून एक सेवक आला. तो सेवक दुसरा दुसऱ्याला घेऊन आला. तो म्हणतो बाबाला की बाबा म्हणते कसं येणार केला? तो म्हणतो बाबा की हा दुखी होता, याला मार्ग द्यायचा. बाबाला वाईट वाटलं की बाबा एक तर तो दुखी आहे, त्याच्याकडे पैसे, आपण दुखी असताना पैशानी त्रस्त असतो, तू तेवढा दुरून आणण्यापेक्षा तू जसं कार्य केलं तसं त्याला करायला लाव. बाबांनी फक्त एवढं सांगितलं, जेणेकरून तुमचा वेळ तुमचा पैसा हा वाचेल. पण आणि ते हे कुठपर्यंत तुम्ही पक्के होतपर्यंत, एकदा जर तुम्ही पक्के झाले त्यानंतर तुम्हाला कार्यकर्त्याकडे जायची आवश्यकता नाहीये. तुम्ही जे चुकी करता त्या चुकीची तुम्ही परिवारात बसा, त्यांची विचारपूस करा आणि जर पती चुकला असेल तर पत्नी त्याला कार्य देईल आणि पत्नी किंवा इतर घरचे छोटे चुकले असेल तर तो पती त्याला कार्य देईल. हे मी नाही म्हणत, हे दहा दहा एकोणीसशे ब्याण्णव बाबांचा आदेश मंदिरातून निघाला होता आणि तो आजही निवास तिथे घातलाय. आणि बाबांनी पुढे हेही म्हटलंय, जर तुम्ही दुःखी घेऊन पुन्हा कार्यकर्त्याकडे जाल तर दुःखी झाल्यानंतर माझ्याकडे येऊ नका. म्हणजे आपण बाबाचे छोटेसे शब्द होते की तुम्ही एकदा पक्के झाले की तुम्ही तुमच्या घरीच सगळं काही विचारपूस करून कार्य करा. अदरवाईज अदरवाईज तुम्ही कार्यकर्त्याकडे जा नको. जोपर्यंत तुम्ही कच्ची राहा तुम्हाला नाही माहित काय करावं लागते तेव्हा तुम्ही विचारपूस करा. एकदा तुम्ही पक्के झाले, परमेश्वर तुझ्याकडे आले, तुम्ही घरी बसून विचारपूस करा की हे बाबाची शिकवण. आणि बाबांनी हे म्हटलं जर तुम्ही उलट विचारायला गेले तर दुःखी होऊन माझ्याकडे येऊ नका. आणि तुम्ही विचार करा, तुम्ही सगळं आपण नियमाने वागतो, बैठकीत जातो, इच्छा सगळं बरोबर करतो, पण का बरं दुःखी होतो? छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ठीक आहे, तरी भरपूर बोललो, जर चुकलं असेल बाबा तर.